नमस्कार, मी कविता. माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण नवीन विषय घेऊन आलो आहे. बरेच दिवस झाले आपण व्हिडिओ केलेला नाही आहे, म्हणून आजचा दिवस आहे गॅस सिलेंडर किंवा गॅस किती दिवस आपला चालला पाहिजे, सिलेंडर किती दिवसापर्यंत आपला महिना गेला पाहिजे, किती गॅस वाचवायचा आणि किती लोकांच्या घरात किती लोकं आहेत आणि गॅस आपला किती दिवस जातोय, ह्या सगळ्या गोष्टी. कधी कधी खूप घाईगडबडीमध्ये आपण गॅस वाया घालवतो, कधी खूप वेगवेगळ्या गोष्टी होतात. तर याच्या काही टिप्स मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्या टिप्स जर तुम्हाला फॉलो करायचे असेल तर ते सुद्धा नक्की. तर जाणून घेऊया कुठल्या टिप्स आहेत त्या. तर माझ्या घरात आम्ही पाच जण आहोत. तर 5 जणांचा सकाळचा म्हणजे श्रेयांक सकाळी जातो, माझे मिस्टर जातात सकाळी. तर सगळ्यांचा गोंधळ असतो सकाळचा. म्हणजे सगळ्यांचे डबे, स्कूलचे टिफिन, घरातलं जेवण, नाश्ता, पाणी, चहा, ह्या सगळ्या गोष्टी आपण गॅसवरती करत असतो. पण तेही आम्ही 5 जण आहे. तर मला साधारणतः 2 ते 2.5 महिने मला आरामशीर जातो, कारण मी गॅस वापरताना त्याची काळजी घेते, काही टिप्स फॉलो करते. तर ह्या टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर 5 लोकांसाठी तर आम्हाला 2 महिने जातं, तर तुम्हाला 2 जणं असतील तर 4-5 महिने तर आरामशीर जायला पाहिजे माझ्या मते. तर कशा प्रकारे आपण गॅस वापरतो त्याच्यावर डिपेंड असतं. तर आजचा आपण vlog हाच करतोय आणि आज आपण गॅसवरती माझ्या घरात मी सगळ्या गोष्टी म्हणजे स्वयंपाकापासून सगळ्या गोष्टी करते. फक्त आंघोळीचं पाणी असतं ते मी नाही करत, तर त्यासाठी गिझर आहे. तर त्याच्यामुळे तो एक भाग आहे की प्लस पॉईंट आहे, तो एक पाणी वेगळं गरम केलं जातं. आणि हे जे आहे आपण गॅसवरती काही लोकं गॅसवरतीच गरम करतात, तर त्याच्यामुळे त्याच्यावर त्यानुसार तो गॅस वापरला जातो, म्हणजे कमी जास्त होऊ शकतो. तर आजचा पहिली टिप्स आहे, मी तुम्हाला दाखवते डायरेक्टली. हा बघा, माझा गॅस शेगडी आहे ते 2 इंची आहे आणि त्याच्यामुळे मी शक्यतो गॅस वापरताना एकदम लो आहे. आता हा भांडं ठेवलं, आता हा भांडं हे किती छोटं आहे, म्हणजे चहाचं भांडं आहे माझ्याकडे. आणि मग हे भांडं बघा, ती फ्लेम केवढी आहे माझी, एवढीच आहे. याचं बूड एवढंच आहे आणि याच्या बुडाच्या बाहेर ते आलं नाही पाहिजे, म्हणजे आतला भाग जो असतो इथपर्यंतच आपल्याला ते लागलं पाहिजे. नाही तर मग काय होतं, आपण भांड्याचं एवढं फास्ट केलं आणि भांडं आपलं छोटं आहे, म्हणजे याच्या बाहेर येते. बाहेर येतं म्हणजे काय होतं, आपण अगोदर पाणी टाकून घ्या, म्हणजे जास्त गरम व्हायला नको. आपण लवकर करण्याच्या नादात काय करतो, फास्ट करतो आणि बाजूचं हे सगळं जळून जातं. तर त्याच्यामुळे काय होतं, आपला गॅस पण वाया जातो आणि आपल्याला तेवढा उपयोग पण होत नाही. जो फ्लेम आहे ते खूप छोटी टिकू शकते. आणि आता दुसरं हे सांगते, गॅसवरती हे जे आपलं शेगडी असते, शेगडीमध्ये हा जो पार्ट असतो हा खूप मेन पार्ट असतो आपला. आणि हे जर काढून जर वारंवार आपण साफ केलं, स्वच्छ केलं, ओलं न ठेवता, तर हे होल्स असतात, हे होल पूर्ण ओपन असले पाहिजे. काही काही लाईनचे दूध जातं, चहा वगैरे वरून जातं, तर त्याच्यामुळे ते पॅक होऊन जातं आणि त्याच्यामुळे अर्धवटच गॅस लागतो. त्याच्यामुळे सुद्धा आपला गॅस काही काही वेळेला जास्त प्रमाणात साईडला वापरला जातो आणि जास्त फ्लेम बाहेर येते, एक साईड आपल्याला कमी वापरल्या जाते, त्याच्यामुळे सुद्धा आपला गॅस वाया जाऊ शकतो. तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्याला फॉलो करायच्या असतात. आपण एक स्त्री, आपण घरातले एक मेंबर आहोत, या सगळ्या गोष्टी आपण करतोच. आणि बऱ्याचशा गोष्टी आपण आपल्या लक्षात येत नाही घाईगडबडीमध्ये. टिफिन करता करता कधी कधी आपण गॅस जास्त फास्ट करतो, लवकर व्हावं म्हणून पटकन. पण खरं तर पटकन करण्याच्या नादामध्ये ना आपण बऱ्याचशा वेळेला खूप घाईगडबडीमध्ये या सगळ्या गोष्टी विसरून जातो. मिनटं अगोदर जर हे गोष्टी तुम्ही केल्यात तर ते गॅस कमी जातो आणि बरेच दिवस ते राहू शकतो. आता पाणी मी थोडंसं गरम करून घेते आणि त्यानंतर आपण नेक्स्ट स्टेप फॉलो करूया. पाणी गरम झालं आहे, गरम पाणी आपण याच्यामध्ये काढूया. आणि आता ही जाडी आहे, हे होल होल, तर तुमची माझी आता ओपन आहे सगळे भाग, पण थोडंसं पिवळसर हा भाग दिसतोय, हा भाग आपण क्लीन करून घेणार आहोत. आणि आता मी थोडा कपडा घेते, गरम आहे, हे असं काढूया, म्हणजे आतून बाहेरून दोन्ही साईडनी छान व्यवस्थित आपल्याला साफ करता येईल. तर मी या प्लेटमध्ये घेते. तुम्ही तुमच्याकडे जर कोलगेट नसेल किंवा कुठलंही हे नसेल तर हे बघा, हे असं लिंबूनी ते घासायचं, म्हणजे हे सगळं क्लीन निघतं. आणि आता ही गरम आहे त्याच्यामुळे थोडंसं मला प्रॉब्लेम होते, पण तुम्ही थंड झाल्यावर हे करू शकता, म्हणजे हे होल, हा पिवळेपणा हा सगळं निघून जातो, क्लीन होऊन जातो अगदी. किंवा टूथपेस्ट वगैरे असतं तर त्याने सुद्धा तुम्ही साफ करू शकता, जेणेकरून हे होल्स असतात ते होल्स सगळं क्लीन होऊन जातं. मी हे कोमट पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हा लिंबू जर जुनं वगैरे असतं आपल्याकडे पडलेला असा पिवळसर झालेला किंवा थोडा खराब झालेला, तर तो लिंबू न टाकता याच्यामध्ये पिळून घ्यायचा. आणि हा जो बर्नर आहे हा थोडा गरम आहे, मी कपड्याने पुसते, यालासुद्धा आपण लिंबू लावून घेतलं आहे आणि याला असंच ठेवायचं, म्हणजे हा पूर्ण क्लीन होऊन याचे होल मोकळे होतील, जेणेकरून आपला फ्लेम छान प्रकारे होईल. आता आपल्याला नेक्स्ट स्टेप मी सांगते. हा जो पाईप असतो आपला, हा पाईपची डेट बघायची, इथे डेट लिहिलेली असते. आता माझा असं लावलेलं आहे त्याच्यामुळे डेट तुम्हाला बघा मी दाखवते किती आहे, 6/2/2023ला मी हा पाईप आणला होता आणि याची एक्सपायरी डेट आहे बघा, हे फेब्रुवारी 2028 असं. तर इथे पाईपवर लिहिलेलं असतं तुमच्या किती दिवसापर्यंत हे चालणार आहे. तर माझा पाईप हा फेब्रुवारी 2028पर्यंत हा पाईप चालणार आहे. त्यानंतर मला हा पाईप काढून दुसरा लावावा लागणार आहे. तर अशी क्लिप असते, इथे हवा बाहेर पडू नये म्हणून क्लिप हे फिट त्याला व्यवस्थित लावलं गेलेली असते आणि इथे डेट वगैरे मेन्शन केलेली असते, ते डेट तुम्ही फॉलो करा. लिंबूने घासल्यामुळे बघा किती छान क्लीन निघाली आहे. अगोदरची आणि नंतरची दोन्ही मी दाखवते, म्हणजे डिफरंट तुम्हाला लगेच कळेल. लिंबाच्या रसाने किंवा मग कोलगेटची याने तुम्ही घासू शकता, असं क्लीन करू शकता. शेवटची टिप्स आहे जो गॅस वाचवतो आपला, ते म्हणजे सिलेंडर. सिलेंडर जास्तीत जास्त टिकावा यासाठी काय टिप्स आहे आपल्याकडे. तर हा सिलेंडर आहे, मी आता 24 तारखेला भरला नोव्हेंबरच्या, आता डिसेंबर जानेवारी आणि फेब्रुवारीच्या 24 तारखेपर्यंत, म्हणजे अगोदरच मी गॅसचा नंबर लावून देत असते. तर 2-2.5 महिने मला हा जातो आरामशीर. आणि आता आपण टिप्स बघणार आहोत. तुम्ही भरपूर वेळ झाला वाट बघत असाल तर हा आहे टॉवेल. तर कसा ओळखायचा गॅस, आपला टाकीमध्ये गॅस किती आहे, किती राहिला, किती दिवसपर्यंत आपला गॅस आपल्याला जाणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी बिफोर टाईम आपण बघायला काही टिप्स फॉलो करतो आहे आज. त्यातली ही शेवटची टिप्स आहे. हा टॉवेल आहे. आता मी या टॉवेलला ओला करणार आहे. तर आपण कसं ओळखायचं, तर तुम्ही ओला केल्यानंतर तुम्हाला मी दाखवते डायरेक्टली. हे बघा, मी ओला करून आणला आहे. ह्या काही घरगुती टिप्स आहेत ज्या लेडीजच्या उपयोगी खूप पडणार आहे. आणि आपल्या सिलेंडरमध्ये किती गॅस राहिला आहे हे आपल्याला कळण्यासाठी आज आपण बघतोय. कारण बऱ्याच वेळा आपलं लक्ष नसतं, गॅस अचानकपणे चालला जातो आणि गोंधळ होऊन जातो सगळा गॅस केल्यानंतर. त्या अगोदर तरी चुलीवर किंवा स्टोववर स्वयंपाक करायचं, पण आपण गॅसशिवाय आता आपल्याकडे इलाजच नसतो. त्याच्यामुळे ह्या काही टिप्स आहेत ते नक्की फॉलो करा. हे बघा, मी आता <coughs> टॉवेल ओला केलेला आहे आणि हा टॉवेल आपला रोजच्याच वापरायचा किंवा हे असतो, म्हणजे मी याला कुठला याने वापरत नाही कशालाच. तर हा टॉवेल आता आपण याला गुंडाळून घ्यायचा. खूप पाणी निथळेल किंवा हे असं नाही, तर आपल्याला कळेल इतपत हा ओला आहे. तर त्याने काय होतं, मी व्यवस्थित अगोदर लावून घेते. तर मी आत्ताच भरला आहे, त्याच्यामुळे पटकन तुम्हाला कळेल की नाही, म्हणून मी सांगते कसं प्रकारे ओळखलं जातं. तर हा सगळं हे बघा, असं थोडंसं आपण पुश करतो, म्हणजे असं जेणेकरून व्यवस्थित त्याला असं चिटकून राहील. ओला असल्यामुळे पटकन ते चिटकले जातील. आणि हे बघा खालपर्यंत. आणि टाकीचं कसं असतं, इथून एवढा भाग, याच्यानंतर म्हणजे ही जे लाईन्स असते ना, एवढा भाग वरती गॅस नसतो, इथून एवढा असा पाईप असतो आतमध्ये आणि याच्या या लाईनपर्यंत इथून ते इथपर्यंत असा खालपर्यंत, आणि एवढा गॅस असतो मधला. तर मधल्या पोर्शनमध्ये स्टेप बाय स्टेप, आता मी ओपन झाकला आहे म्हणून स्टेप लाईन्स असतात, स्टेप बाय स्टेप अशापर्यंत गॅस आपल्याला तो कळतो कुठल्या स्टेपपर्यंत आपला आणखी आहे गॅस आपल्याला असा. आता माझा हा आत्ताच भरला आहे, त्याच्यामुळे कदाचित हा हे दाखव, पण तुम्हाला तुमचा कमी झाला असेल किंवा कुठपर्यंत लाईन असू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवेल. आता याला 2-3 मिनटं असंच ठेवावं लागेल आपल्याला, लगेच प्रोसिजर होत नाही. 2-3 मिनटाची थोडंसं किंवा 5 मिनटं निदान याला ठेवावं लागेल असंच. 5 मिनटानंतर तेव्हापर्यंत तुम्ही दुसरं कुठलं काम करू शकता, भाजी चिरण्याचं किंवा आणखीन या व्यतिरिक्त कुठलंही काम तुम्ही त्यावेळेला करा. म्हणजे 5 मिनटं याला निदान द्या. 5 मिनटं हे असंच ओलं याला असंच ठेवायचं आहे. त्यानंतर आपण परत भेटू. 5 मिनटं याला झाले आहेत. आता आपण याला ओपन करूया आणि मी तुम्हाला सांगते. ओपन केल्यानंतर आपल्याला आपला गॅस ओळखता येतो कशा प्रकारे आपण हे केलं पाहिजे. आता हे थोडंसं सुकलं पाहिजे, थोडंसं ओलसर आहे, तर तुम्हाला याच्यात प्रॉपर दिसत नसेल पण हे थोडंसं हे आहे. ते पूर्ण सुकल्यानंतर जितका भाग ओला राहतो तो भाग असं समजायचा का आता हा पूर्ण सिलेंडर कितपत आहे, म्हणजे हा या लाईनपर्यंत आहे की खाली आहे की केवळ एवढाच गॅस राहिलेला आहे, तर तेवढा भाग ओलसर राहतो. तर तो भाग आपण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, 2-3 मिनटं मी तरी काढून ठेवल्यानंतर परत बघूया म्हटलं थोड्या वेळाने हे होईल, पण तसं नाही. बघा इथे मी जवळून तुम्हाला हवं तर थोडंसं दाखवते. हा बघा, हा ओलच आहे असं, ते लाईन तुम्हाला दिसली असेल. हा ओला भाग आहे, हा ओला भाग आहे, आणखीन हे सुकलं नाही, म्हणजे पूर्ण ओला आहे, पूर्ण ओलाच आहे. म्हणजे काय तर माझा आत्ताच मी बोलले स्टार्टिंगला तुम्हाला सांगितलं की मी आत्ताच सिलेंडर भरलेला आहे आणि त्याच्यामुळे तो ओलाच राहील, मला लवकर सुकणार नाही हवेनेसुद्धा. तर तुमचा सिलेंडर जर अर्धा असेल, हाफ असेल किंवा या लाईनपर्यंत असेल किंवा त्याच्या पण खाली असेल तर तेवढा भाग ओलाच राहतो आणि जो भाग रिकामा आहे तो पूर्ण सुकून जातो. तर असा हा अशा प्रकारे ओळखला जातो. आमच्या गावाला सुद्धा असंच बऱ्याच वेळा कधी विसरलो नंबर द्यायचा तर अशा प्रकारे आम्ही ओळखायचो. ही साधी सिंपल ट्रिक आहे. ही ट्रिक तुम्ही फॉलो केली तर नक्की तुम्हाला पटकन लक्षात येईल की आपल्या किती सिलेंडर गॅसमध्ये किती गॅस सिलेंडरमध्ये किती गॅस राहिला आहे. आणि जर याच्या व्यतिरिक्त पण आणखीन छोटीशी टिप्स आहे, ती म्हणजे तुम्ही जर गॅस ज्या दिवशी आणता त्या दिवशी प्रॉपर इथे लिहा चॉकनी, म्हणजे डेट लिहायची आणि म्हणजे तारीख वगैरे लिहायची आणि कधी आणला, किती दिवसानंतर आपल्याला आणायचं आहे तीसुद्धा तारीख याच्यावर तुम्ही लिहू शकता सिलेंडरवरती. माझ्या घरचेसुद्धा असेच करतात गावचे. आणि मी बऱ्याच वेळा कॅलेंडरवर लिहिते, कॅलेंडरवर लिहून ठेवते सगळ्या गोष्टी, कधी आपण गॅस आणला, कधी लावायचा आहे किंवा कधी नंबर द्यायचा आहे, या सगळ्या गोष्टी मी गॅसच्या रिलेटेड पूर्ण कॅलेंडरवर लिहिलेलं असतं माझं. किंवा मग तुम्ही आता मोबाईलचे सिस्टम आहे, रिमाइंडरसुद्धा करू शकता. अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा छोटीशी ट्रिक म्हणजे ओला कपडा लावून याला कशा प्रकारे हे होणार आहे गॅस आपला ओळखायचा. तर आता हे पूर्ण प्रॉपर सुकलं आहे, थोडं ओलसर आहेच, वरती ओलं ओलं आहेच, असं प्रॉपर पूर्ण असं सुकलं नाही, ड्राय झालं नाही. हा भाग पूर्ण असं ओलाच आहे, तरी पण थंड असं लागतोच. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच काही टिप्स आहेत ते तुम्ही फॉलो करा आणि तुमच्या घरातला गॅससुद्धा अशा प्रकारे भरपूर महिने वाढवा. धन्यवाद.